नमस्कार मंडळी, मी किशोरी, Kishori's kitchen marathi तुम्हा सर्वांचं खूप खूप स्वागत आहे. तर ह्या ज्या तव्यावर मी पोळी शेकताना दिसत आहे, तर ही पोळी जी आहे ती आपल्या रोजच्या गव्हाच्या कणकीची नाही आहे किंवा ज्वारीच्या पिठाची भाकरीसुद्धा नाही आहे, तर ही आहे उपवासाची पोळी. तर उपवासासाठी चालणाऱ्या पोळ्या आणि त्यासाठी लागणारी भाजी कशी तयार करायची तर ते बघणार आहोत. आज आपण उपवासाच्या पोळ्या आणि भाजी करणार आहोत. तर त्यासाठी मी एक कप साबुदाणा घेतलेला आहे आणि साबुदाणा पॅनमध्ये घालून मी छानपैकी भाजून घेत आहे. तर अगदी मंद आचेवर हा साबुदाणा भाजून घ्यायचा आहे, म्हणजे त्यामधलं जे मॉइश्चर आहे तर ते पूर्णपणे निघून जाईल. तर अगदी पाच मिनटं मी मंद आचेवर हा साबुदाणा भाजून घेतलेला आहे. त्यानंतर थोडं थंड झाल्यानंतर मिक्सरच्या पॉटमध्ये घालून एकदम फाईन अशी पावडर ह्या साबुदाण्याची करून घ्यायची आहे. तर मी एकदम फाईन अशी पावडर करून घेत आहे साबुदाण्याची. आपण आता नेहमीच उपवासाला साबुदाण्याची खिचडी किंवा साबुदाण्याचे वडे करत असतो, पण आज मी विचार केला की जरा वेगळं काहीतरी करावं. तर मी आज ठरवलं की साबुदाण्याच्या पिठाच्या पोळ्या आणि बटाट्याची भाजी करावी उपवासासाठी. म्हणून मी आज ह्या पोळ्या आणि भाजी ज्या केल्या होत्या उपवासाच्या तर त्या मी तुमच्यासोबत शेअर करत आहे. तर एकदम फाईन अशी पावडर मी साबुदाण्याची तयार करून घेतली आहे. चाळण्याची अजिबात गरज नाही, कारण पा साबुदाण्याची पावडर ही जी आहे ना ती एक एकदम परफेक्ट अशी झालेली आहे. त्यामध्ये अजिबात काही जाड कणं वगैरे राहिलेले नाही आहेत, तर त्यामुळे मी चाळून घेणार नाही आहे. तर आता एका प्लेटमध्ये मी हे एका एक वाटी साबुदाण्याचं पीठ जे आहे ते काढून घेतलेलं आहे. त्यामध्ये थोडं चवीला मीठ घालून घेतलं आणि आता ह्यामध्ये मी दोन उकडलेले बटाटे अशा प्रकारे किसून घालत आहे. तर बटाटे ह्या पिठामध्ये घातल्यामुळे ह्या ज्या पोळ्या आहेत ना तर त्या खूप सॉफ्ट अशा तयार होतात आणि असं कुणाला लक्षातसुद्धा येणार नाहीत की ह्या उपवासाच्या पोळ्या आहेत किंवा आपण साबुदाण्याच्या पिठापासून तयार केलेल्या ह्या पोळ्या आहेत. हे अजिबात कुणाला लक्षातसुद्धा येणार नाहीत. इतक्या छान अशा ह्या पोळ्या तयार होतात, एकदम सॉफ्ट अशा पोळ्या तयार होतात. तर बटाट्याचा किस जो आहे तो छान मिक्स करून घ्यायचा आहे, ह्या पिठामध्ये एकजीव करून घ्यायचा आहे. आणि त्यानंतर जर आपल्याला थोडं थोडं पाणी लागणार आहे हे पीठ भिजवण्यासाठी, तर अगदी कमीत कमी पाण्याचा वापर करून हे पीठ जे आहे ते भिजवून घ्यायचं आहे. कारण आपण ह्या पिठामध्ये दोन उकडलेले बटाटे घातलेले आहेत, त्यामुळे हे जे पीठ आहे ते एकदम सॉफ्ट असं तयार होते. तर ह्या पीठ भिजवायला थोडं थोडं पाणी घालून हे पीठ भिजवून घ्यायचं आहे.
छान कणकेचा आपण जसा गोळा तयार करतो तर त्याप्रमाणेच मी हे पीठ भिजवून घेतलेलं आहे. आणि आता हा जो गोळा तयार झाला आहे त्यामध्ये मी अशा प्रकारे बोटाने थोडे खड्डे करून घेत आहे आणि त्यामध्ये पाणी शिंपडून मी म्हणजे ते पाणी जे आहे ते त्या पिठामध्ये मुरल्या पाहिजे, कारण आपण साबुदाणा भिजवलेला नाही आहे. साबुदाण्याची पावडर जी केली होती, पीठ तयार केलेलं होतं तर ते घेतलेलं आहे. तर साबुदाणा भिजण्यासाठी आणि फुलण्यासाठी जे पाणी लागते तर त्यासाठी हा गोळा तयार केल्यानंतर त्यामध्ये थो छोटे छोटे असे खड्डे करून घ्यायचे बोटानी आणि त्यामध्ये पाणी टाकून ठेवायचं. तर त्या पाण्यामुळे पीठ जे आहे ते छानपैकी फुलून येते. जो साबुदाण्याचं पीठ आहे तर ते पाणी पूर्णपणे ॲब्झॉर्ब करून घेते. आणि हे साबुदाण्याचं पीठ भिजवून मी अर्धा तास झाकून ठेवलेलं होतं. त्यामध्ये पाणी टाकून अर्धा तासामध्ये पीठ जे आहे ते छानपैकी फुलून येतो आणि साबुदाण्याचं पीठ पण छानपैकी भिजल्या जाते. तर त्यासाठी मी अर्धा तास बाजूला झाकून ठेवून दिलेलं होतं. त्यानंतर पुन्हा थोडं थोडं पाणी घेऊन मी पिठाचा गोळा चांगल्या प्रकारे मळून घेत आहे. एकदम मऊ असा गोळा मळून घ्यायचा आहे ह्या पिठाचा. तर त्यामुळे काय होते की पोळ्या ज्या आपण तयार करणार आहोत साबुदाण्याच्या पिठाच्या त्या एकदम सॉफ्ट आणि मऊ अशा पोळ्या तयार होतील. तर आता ह्या भिजवलेल्या गोळ्यामधनं मी एक छोटा पोळी लाटण्या एवढा गोळा काढून घेतला आहे आणि आता इथे मी लाटत आहे. तर इथे मी हे भगरचं पीठ घेतलेलं आहे पोळी लाटण्यासाठी. माझ्याकडे शिंगाळ्याचं पीठ किंवा राजगिऱ्याचं पीठ नव्हतं तर त्यामुळे मी माझ्याकडे हे जे भगरचं पीठ होतं तर ते मी इथे वापर केलेला आहे. जर तुमच्याकडे शिंगाड्याचं पीठ किंवा राजगिऱ्याचं पीठ असेल तर त्याचा उपयोग करू शकता ह्या पोळ्या लाटण्यासाठी. तर अशा प्रकारे छान पोळी लाटून घेत आहे. एकदम पातळ आणि छानपैकी पोळी लाटल्या जाते ही. तर बघू शकता मस्त अशी पोळी लाटल्या गेलेली आहे. आणि आता तव्यावर दोन्ही बाजूंनी आपण ज्या गव्हाच्या पिठाच्या पोळ्या ला शेकून घेतो तर त्याप्रमाणे ह्यासुद्धा पोळ्या शेकून घ्यायच्या आहेत दोन्ही बाजूंनी. तर मस्त अशा फुगल्या जात आहेत ह्या पोळ्या दोन्ही बाजूंनी छानपैकी मी तव्यावरच शेकून घेत आहे. नेहमी नेहमी आपला साबुदाणा किंवा साबुदाण्याचे वडे खाण्यापेक्षा कधीतरी आपण अशा प्रकारे पोळी आणि भाजीसुद्धा करून खाऊ शकतो उपवासाला. आता श्रावण महिना सुरू होत आहे, श्रावण सोमवार सुरू होत आहेत, तर आपण एखाद्या सोमवारी अशा प्रकारच्या पोळ्या आणि भाजी नक्कीच करून बघू शकतो, खाऊ शकतो. पुन्हा एक पोळी मी तुम्हाला लाटून दाखवते. तर कणकेचा एक छोटा गोळा काढून घेतला आणि त्याची ह्या पद्धतीने पोळी लाटून घ्यायची आहे.
तर एकदम सॉफ्ट, मऊ लुसलुशीत अशा ह्या साबुदाण्याच्या पिठाच्या पोळ्या तयार होतात. आता ह्यापुढे मी तुम्हाला बरेच विविध प्रकारचे उपवासाचे पदार्थ करून दाखवणार आहे आणि तुम्हाला कुठले कुठले पदार्थ बघायला आवडतील तर मला कमेंटमध्ये सांगा. मी तशी प्रयत्न करीन वेगवेगळ्या प्रकारचे उपवासाचे पदार्थ तयार करण्याचे. तर बघू शकता मस्त अशी फुगलेली आहे पोळी, टम्म फुगलेली आहे, बघू शकता. खरंच खूप छान झालेल्या होत्या ह्या साबुदाण्याच्या पिठाच्या पोळ्या, एकदम मऊ लुसलुशीत आणि टम्म फुगलेल्या. ह्यापूर्वीसुद्धा मी तुमच्यासोबत बरेच प्रकारचे उपवासाचे पदार्थ शेअर केलेले आहेत, तर त्या सर्व पदार्थांची लिंक मी ह्या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देऊन देणार आहे. म्हणजे माझे नवीन जे सबस्क्रायबर आता जोडलेले आहेत तर त्यांनासुद्धा माझे जुन्या ज्या रेसिपीज आहेत, जुने जे व्हिडिओज आहेत ते बघता येतील. आता ह्या साबुदाण्याच्या पिठाच्या पोळ्या तयार झालेल्या आहेत आणि ह्या पोळ्यांसोबत खाण्यासाठी आपल्याला भाजी तर लागणारच आहे ना. तर आता आपण ह्यासोबत खाण्यासाठी उकडलेल्या बटाट्यांची मोकळी भाजी तयार करणार आहोत. तर उपवासाची ही बटाट्याची भाजी कशी तयार करायची आहे तर ते बघूयात. तर मी इथे तीन ते चार बटाटे उकडून घेतलेले होते आणि सोलून घ्यायचे आहेत. तिथे मी तीन बटाटे घेतलेले आहेत कारण मला तीन बटाट्यांची भाजी होऊन जाईल. तर सोलून घ्यायचे हे उकडलेले बटाटे आणि अशा पद्धतीने कुस्करून घ्यायचे आहेत. तर आता मला फोडणीसाठी काही मिरच्या लागणार आहेत, तर मी इथे मिरचीचा ठेचा तयार करून घेत आहे. तर इथे मी दहा बारा हिरव्या मिरच्या घेतलेल्या आहेत, मुख्या तोडून घ्यायच्या, त्यांचे जे देठ आहेत ते तोडून घ्यायचे आहेत. अर्धा इंच आल्याचा तुकडा घेतलेला होता तर तो सुद्धा थोडा बारीक चिरून घेतलेला आहे आणि थोडं जिरं घालत आहे, जवळजवळ अर्धा चम्मच. आणि आता हे मिरच्यांचा जो ठेचा आहे तो जाडसर असा मी बारीक करून घेतला मिक्सरच्या पॉटमध्ये घालून, कारण मला हा मिरचीचा ठेचा दोन ते तीन रेसिपीजमध्ये लागणार आहे, तर त्यामुळे मी जरा जास्तच तयार करून घेतलेला आहे. आणि एक एअरटाईट डब्बीमध्ये मी ठेवून घेत आहे ह्याला. तर भाजीसाठी मला जेवढा हा मिरचीचा ठेचा लागणार आहे तेवढाच मी वापरणार आहे. तर ही जी बटाट्याची भाजी आहे ती मी तुपामध्ये फोडणी घालून घेत आहे. तर मी इथे दोन चम्मच तूप घातलेलं आहे एका कढईमध्ये.
त्यामध्ये आता थोडं जिरं घातलेलं आहे फोडणीसाठी. जिरं छानपैकी तडतडलेलं आहे. तर त्यामध्ये आता मी मिरचीचा ठेचा घालून घेत आहे. आपल्याला ही भाजी किती तिखट हवी आहे तर त्यानुसार कमी जास्त मिरचीचा ठेचा घालायचा आहे. आता छानपैकी तो फ्राय झालेला आहे. त्यानंतर आता मी इथे हे उकडलेले बटाटे जे कुस्करून घेतलेले आहेत तर ते घालून घेतले आणि एकदम मोकळे असे तयार करून घ्यायचे आहे भाजी. चवीनुसार मी ह्यामध्ये मीठ घातलेलं आहे आणि भाजी छानपैकी तयार झालेली आहे, बघू शकता. जर तुम्ही उपवासाला कढीपत्ता किंवा कोथिंबीर खात असाल तर तुम्ही ते सुद्धा घालू शकता, पण मी उपवासाला कढीपत्ता, कोथिंबीर आणि टोमॅटोसुद्धा वापरत नाही. बरेच लोक वापरतात. जर तुम्ही खात असाल तर तुम्ही नक्कीच ह्यामध्ये टाकू शकता. आता ही भाजी तयार झाल्यानंतर ह्यामध्ये मी अर्ध्या लिंबाचा रस टाकून घेतलेला आहे. छान मिक्स करून घ्यायचा आहे. तर आज मस्त अशी मी उपवासाच्या पोळ्या आणि बटाट्याची भाजी तयार केलेली आहे. रेसिपी तुम्हाला कशी वाटली आहे कमेंटमध्ये सांगा. रेसिपी आवडली असेल तर लाईक करा, शेअर करा. धन्यवाद.